साताऱ्यात Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी छगन भुजबळ यांचा जोरदार विरोध केला. सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त भुजबळ साताऱ्याला गेले होते. त्यांनी सावित्रीबाईंच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि त्यानंतर Sharad Pawar गटाचे स्थानिक कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी पुतळ्याला दुग्धाभिषेक करत भुजबळांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी संभाजी थोरात यांच्याकडून. संभाजी, आपण पाहतोय Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी छगन भुजबळ यांचा जोरदार विरोध केलेला आहे. नेमकं काय घडलेलं होतं आणि का विरोध करण्यात आलेला आहे?
आज सावित्रीबाई फुले यांच्या जन जयंती निमित्तात निमित्तानं सातारा येथील त्यांचं जन्मगाव जे आहे नायगाव, त्या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी स्मारकाला अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री यांच्यासोबत छगन भुजबळ हे आले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी अभिवादन केलं. याचा निषेध म्हणून काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी दुग्धाभिषेक केला सावित्रीबाईंच्या आणि ज्योतिरावांच्या पुतळ्याला आणि त्या ठिकाणी घोषणाबाजी केली. आणि हा दुग्धाभिषेक आम्ही यासाठी करत आहोत, मनुवादी संस्कृती आहे जे ज्यांनी सावित्रीबाई फुले यांना विरोध केला या प्रवृत्तीला प्रवृत्ती बरोबर छगन भुजबळ गेले आणि त्या छगन भुजबळांनी इथे येऊन अभिवादन केलं, म्हणून आम्ही हा दुग्धाभिषेक करत आहोत. छगन भुजबळ यांचा निषेध करण्यासाठी हा दुग्धाभिषेक करत असल्याची प्रतिक्रिया या कार्यकर्त्यांनी दिली. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. या दोन्ही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.